Udgir शहरातील अलीनगर येथे एकाचा खून, नेत्रगाव रोडवर टाकला मृतदेह. दोघांना ग्रामीण पोलिसांनी घेतले ताब्यात, गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू. उदगीर शहरातील अलीनगर येथे एकाचा खून झाल्याची घटना पाच सप्टेंबर रोजी रात्री घडली आहे. या घटनेतील दोघा आरोपींना उदगीर ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की उदगीर शहरातील नेत्रगाव रोडवर एक व्यक्ती मृत अवस्थेत पडलेला आहे, अशा कॉल सहा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास एकशे बारावर आला होता. लागलीच उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक पी एम देवकत्ते, दिगंबर पडिले, मारुती तुडमे, नाना शिंदे, नामदेव चेवले, दबेटवार, नजीर बागवान या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन सदरील मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी गुप्त माहितीदारामार्फत आरोपीची एका तासात शोध लावून दोघा आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता मारहाणीत पिंटू कोंडीराम गायकवाड वय पन्नास वर्ष राहणार डोंगरगाव याचा मृत्यू झाल्याने त्यांचा मृतदेह नेत्रगाव रोडवर नेऊन टाकण्यात आला, अशी कबुली आरोपीने दिली. अंबादास प्रकाश बिराजदार वय तीस वर्ष व सुनीता मधुकर पोरके या दोघांना ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. राष्ट्र माझा न्यू लाईव्ह न्यूज लाईव्हसाठी नागनाथ ससाणे, लातूर. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.